नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण समास हा टॉपिक अभ्यासायला सुरुवात केली होती. मागच्या व्हिडिओमध्ये आपण समासाची थोडीशी ओळख करून घेतली होती, समासाचे प्रकार कोणते होते ते पाहिले होते. आता आपण समासाचा प्रत्येक प्रकार सविस्तर अभ्यासणार आहोत पुढच्या काही व्हिडिओमध्ये. तर आत्ता आपण पाहणार आहोत समासाचा पहिला प्रकार, तो आहे अव्ययीभाव समास. अव्ययीभाव समासामध्ये पहिलं पद प्रधान असते आणि दुसरे पद गौण असते. जेव्हा समासातील पहिले पद बहुधा अव्यय असून ते महत्त्वाचे असते व या सामासिक शब्दाचा वापर क्रियाविशेषणासारखा केलेला असतो तेव्हा अव्ययीभाव समास होतो. आता अव्ययीभाव समासामध्ये महत्त्वाचं काय आहे तर पहिलं पद प्रधान व दुसरं पद गौण. परीक्षेला जर प्रश्न विचारला की अव्ययीभाव समासाचे पहिले पद कोणत्या प्रकाराचे असते तर पहिले पद प्रधान असते. किंवा प्रश्न विचारला अव्ययीभाव समासाचे दुसरे पद कोणत्या प्रकाराचे असते तर दुसरे पद गौण या प्रकाराचे असते. म्हणून हा मुद्दासुद्धा महत्त्वाचा आहे. आता अव्ययीभाव समासामध्ये कोणत्याही प्रकारचे प्रकार नाही आहेत, पण अव्ययीभाव समासामध्ये संस्कृत उपसर्ग कोणते आहेत किंवा फारसी उपसर्ग कोणते आहेत किंवा द्विरुक्त शब्द कोणते आहेत इकडे आपण अभ्यास करायचा आहे. तर पहिला आहे संस्कृत उपसर्ग. आता उपसर्ग नेहमी शब्दाच्या सुरुवातीला असतो, त्याला उपसर्ग म्हणतात, आणि शब्दांच्या शेवटी जेव्हा एखादा शब्द लागतो त्याला प्रत्यय म्हणतात. म्हणून आपल्याला संस्कृत उपसर्ग विचारलेला आहे, म्हणजे शब्दाच्या सुरुवातीचा शब्द. जसं इथे बघ बघत आहात संस्कृत उपसर्ग आहे आ, प्रति, यथा, वि. आता आ उपसर्गापासून कोणते शब्द तयार होतात तर आजन्म, आमरण, आजीव, आकंठ, आलोचन, आकर्ण. प्रति उपसर्गामधून कोणता शब्द तयार होतो तर प्रतिक्षण, प्रतिदिन, प्रतिवर्ष, प्रतिमास. यथा उपसर्ग यथाशक्ती, यथामती, यथाक्रम, यथाकाल, यथान्याय. इथे वि उपसर्गापासून फक्त व्यर्थ हा शब्द तयार होतो. कधी कधी हे जे अपवादास्पद शब्द असतात परीक्षेला तेच विचारले जातात, कारण की व्यर्थ या शब्दाचा उपसर्ग कोणता आहे असा जर प्रश्न आला तर मुलं मोस्टली व या व्य किंवा य असाच उपसर्ग लिहितील, पण याचा उपसर्ग आहे वी. आता परीक्षेला तुम्हाला विचारतील आमरण या शब्दाचा उपसर्ग कोणता आहे, आ, किंवा आजन्म हा शब्द कोणत्या समासाच्या प्रकारामध्ये येतो तर अव्ययीभाव समासामध्ये, कारण की आजन्म हा शब्द आ या उपसर्गापासून तयार झालेला आहे. सेम तुम्हाला प्रतिदिन विचारतील, यथाशक्ती विचारतील, त्या पद्धतीनेच याचं उत्तर आपण लिहू शकतो.
पुढे आहे फारशी उपसर्ग. फारशी उपसर्ग कोणते आहेत? दर, हर, बे, बिन, गैर ही पाच फारशी उपसर्ग आहेत. दररोज, दरमजल, दरसाल, दरमाल, दर शेकडा हे दरपासून तयार होणारे शब्द आहेत. हर उपसर्गापासून हर घडी, हर रोज, हर हमेशा. बेपासून बेभान, बेशिस्त, बेकायदा. बिन उपसर्गापासून बिनशर्त, बिनधास्त, बिनपगारी. गैर उपसर्गापासून गैरहजर, गैरशिस्त, गैरलागू. आता द्विरुक्त शब्द कोणते आहेत? तर घरोघर, रस्तोरस्ती, गा जागोजाग, दारोदार, रात्रंदिवस, दिवसेंदिवस, क्षणोक्षणी, रातोरात हे शब्द द्विरुक्त आहे, म्हणजे दोनदा रिपीट होतात. आता क परीक्षेला मोस्टली घरोघर, दारोदार हे शब्द विचारलेले आहेत की दादो दारोदार हा शब्द कोणत्या समासाच्या प्रकारामध्ये येतो ओळखा. तर तो प्रकार आहे अव्ययीभाव समास. जर प ऑप्शनमध्ये तुम्हाला द्विरुक्त दिला असेल तर ऑप्शनचं उत्तर अस या प्रश्नाचं उत्तर असणार आहे द्विरुक्त समास. कळलं? आता याच्या पुढे आपण पाहणार आहोत तत्पुरुष समास, जो समासाचा दुसरा प्रकार आहे तत्पुरुष समास. आता तत्पुरुष समास म्हणजे काय ते पाहूया आपण. ज्या समासातील दुसरे पद महत्त्वाचे असते व अर्थाच्या दृष्टीने गाळलेला शब्द किंवा विभक्ती प्रत्यय विग्रह करताना घालावा लागतो तेव्हा त्यास तत्पुरुष समास असे म्हणतात. आता इथे आपण अव्ययीभाव समासामध्ये पाहिलं होतं की पहिलं पद प्रधान व दुसरं पद गौण. आता तत्पुरुष समासामध्ये पहिलं पद गौण आणि दुसरे पद प्रधान. इथे सुद्धा तो प्रश्न लागू होतो की तत्पुरुष समासाचे दुसरे पद कोणत्या प्रकाराचे असते? दुसरे पद प्रधान या प्रकाराचे असते. आता तत्पुरुष समासाचे सात प्रकार पडतात, तर ते कोणते? विभक्ती तत्पुरुष समास, अलुक तत्पुरुष समास, उपपद तत्पुरुष समास, न तत्पुरुष समास, कर्मधारय तत्पुरुष समास, द्विगु तत्पुरुष समास आणि मध्यम पदलोपी तत्पुरुष समास. इथे आपण आता पाहणार आहोत पहिला प्रकार विभक्ती तत्पुरुष समास. ज्या सामासिक शब्दाचा विग्रह करताना विभक्तीच्या प्रत्ययाचे सहकार्य घ्यावे लागते त्यास विभक्ती तत्पुरुष समास म्हणतात. म्हणजे विभक्ती तत्पुरुष समासामध्ये तुम्हाला जर एखाद्या शब्दाचा विग्रह करायचा आहे तर त्या विग्रहाच्या मध्ये तुम्हाला त विभक्ती तत् विभक्तीचे प्रत्यय लावावे लागतात. उदाहरणार्थ व्याही भोजन हा एक शब्द आहे, त्याचा विग्रह व्याही प्लस भोजन. मग आपल्याला सांगितलेलं आहे काय की दोन शब्दांच्या मध्ये, दोन पदांच्या मध्ये तुम्ही विभक्ती प्रत्यय जोडा. म्हणून व्याही भोजन, व्याहींसाठी भोजन, साठी ई प्रत्यय आलेला आहे. आमराई, आंब्याची राई, इथे ची प्रत्यय आलेला आहे. क्रीडांगण, क्रीडेसाठी अंगण.
ज्यावेळेला विग्रह करताना दोन पदांच्या मध्ये विभक्ती प्रत्यय जोडला जातो त्यावेळेला तो प्रकार असतो विभक्ती तत्पुरुष समास. हा व्हिडिओ आणि या समासाचा भाग जर हा समासाचा भाग तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.